राहता पोलीस स्टेशन इथे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक state bank A T M Maid हॉस्पिटलजवळील इथे एक प्रकार घडला होता. या प्रकारामध्ये दोन अनोळखी व्यक्तींनी ए टी एममध्ये पैसे काढणाऱ्या गेलेल्या एका व्यक्तीला त्याच्याशी जवळीक वाढवली होती आणि तो ए टी एममधून पैसे काढत असताना त्यांनी त्याचे ए टी एमचा पिन बघितला होता आणि त्याला आम्ही आपण आम्ही तुम्हाला पैसे काढून द्यायला मदत करतो असे सांगून त्याच्या कार्डची अदलाबदली केली होती. आणि याच्यानंतर त्यांनी जवळपास ती व्यक्ती बाहेर पडल्यानंतर त्याला सेम रंगाचे सेम कंपनीचे ए टी एम म्हणजे डुप्लिकेट होते ते त्याच्या हातात दिले होते आणि यानंतर त्यांनी पिन पाहिलेला असल्यामुळे त्या ए टी एममधून त्यांनी त्या मा माणसाच्या नावाने बावीस हजार रुपये काढलेले होते. या प्रकरणी आप, आपल्याकडे राहता पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा आपण दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना आपल्याला काल दिनांक दोन जानेवारी दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी असाच एक संशयित व्यक्ती सदर ए टी एम जवळ आढळून फिरत असल्याचं आपल्याला दिसून आलं होतं. या माहितीनंतर आपण सदर ठिकाणी तात्काळ आपले पोलीस अधिकारी रवाना झाले आणि त्यांनी पंचांसमक्ष त्या सदर इसमाची झडती घेतली. या झडतीमध्ये आपल्याला जवळपास त्याच्याकडून एकोणसत्तर विविध कंपन्यांचे आणि विविध बँकांचे ए टी एम प्राप्त झालेले आहेत.
तर काय काय गुन्हा करण्याची पद्धत होती, कुठे कुठे त्यांनी गुन्हा केलेले काय?
सध्या आज आपण सदर आरोपीला मान्य न्यायालयात हजर केलेले होते. या दरम्यान आपल्याला पाच दिवसांची सदर आरोपीची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. या घटनेच्या अनुषंगाने आपल्याला जे एकोणसत्तर ए टी एम या व्यक्तीकडून मिळालेलं आहे, या ए टी एमच्या अनुषंगाने आपण त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याशी संपर्क करत आहोत आणि यामध्ये आपल्याला विविध भागातील ए टी एम असून यातील एक ए टी एम नेवासामध्ये असल्याचे आपल्याला कळालेले, तर त्या नेवासामधील व्यक्तीची देखील जवळपास सत्तर हजाराची फसवणूक झालेली होती. सद तसेच श्रीरामपूरला पण यामध्ये एक गुन्हा दाखल असून यामध्ये श्रीरामपूरच्या पण एका व्यक्तीची फसवणूक झालेली होती. तर या प्रकारामध्ये सदरची व्यक्ती ए टी एममध्ये एखादी एखादा माणूस पैसे काढण्यासाठी गेले असताना त्याच्या त्याचा विश्वास संपादन करायचे आणि त्याच्याशी जवळीक वाढून त्याच्याशी गप्पा मारून त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे काढून देतो असे म्हणून कधी कधी ते ए टी एमची अफरातफरी करायचे आणि त्याला त्या माणसाला सदरचे दुसरं ए टी एम द्यायचे आणि त्याचं ए टी एम आपल्या हातात घ्यायचे. किंवा आम्हाला त्याच्याकडे काल जेव्हा झडती घेतली त्यामध्ये काही त्याच्याकडे फेविक्विकचे आपल्याला छोटेसे पाऊच पण सापडून आलेले. तर या प्रकारात त्याच्याकडे चौकशी केला असता त्याने असं सांगितलं की जे ए टी एमचा जो स्लॉट असतो मशीनचा त्याच्यामध्ये तो तो फेविक्विक टाकायचा आणि जेव्हा सदरची एखादी व्यक्ती त्यानंतर ए टी एममध्ये पैसे काढायला येईल तर त्यावेळेस ते व्यक्तीचे ए टी एम त्याच्यामध्ये अडकून जायचे आणि खूप सारा प्रयत्न करून ते ए टी एम निघत नसल्यामुळे ती व्यक्ती बँकेकडे तक्रार करू म्हणून वगैरे तिथून निघून गेल्यानंतर हे ते ए टी एम एक त्यांच्या पद्धतीने ते त्याच्यातून काढायचे आणि त्याचा वापर ते करत होते, अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे.
सदर व्यक्ती जो आहे
तर त्यांनी ज्या पद्धतीने पैसे अं, त्या लोकांचे फसवणूक केली आहे, ते पैसे सुद्धा त्याच्याकडून मिळून आले का एटीएम कार्ड सोबत?
नाही, काल जेव्हा आपण त्याला ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस तो असंच एखाद्या व्यक्तीला फसवण्याच्या उद्देशाने तो तिथे वावर करताना दिसून आलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे आपल्याला फक्त जे एटीएम्स आहेत तर ते एटीएम्स तो आमची जी प्राथमिक तपासात माहिती मिळाली तो सर्व ते एटीएम सोबत ठेवायचा, कारण समोरच्या व्यक्तीकडे कोणते एटीएम असेल त्यानुसार त्याला बदली एटीएम द्यायचे, या उद्देशाने त्याच्याकडे ते एटीएम्स आपल्याला मिळून आलेले आहेत.
तो त्या बँकेचा कर्मचारी होता.
संबंधित संबंधित आरोपी हा जो आहे हा नेमकं कुठल्या राज्यातला आहे, त्याचं नाव काय आहे किंवा किती दिवसापासून तो महाराष्ट्रात वास्तव्यास होता, याबाबत काय माहिती आहे?
तो बँकेचा
ते कट करतात, नाव नाव नाही
थांब.
पाहिजे ना.
प्रेस नोटमध्ये नाही,
आणि
प्रेस नोटमध्ये त्याचं नाव हे नाही आहे पत्ता.
नाव येऊ द्या.
सर, जो आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे नेमकं त्याचं नाव काय आहे, उच्च शिक्षित असल्याचं कळतं, कधीपासून तो महाराष्ट्रात वास्तव्यास होता, कोणत्या राज्यातला आहे, कोणत्या राज्यातला
सदरचा जो आरोपी आहे ज्याला आपण ताब्यात घेतलं आहे त्याचं नाव दीपक राजेंद्र सोनी असून त्याचे वय पस्तीस वर्ष असून त्यांनी जी प्राथमिक आम्हाला माहिती मिळाली त्याचं एम बी एचं शिक्षण झालेलं आहे आणि तो मध्य प्रदेशातील भोपाळ इथला असून तो इकडे काही काळा कालावधीपासून महाराष्ट्रात राहत राहिला राहत असल्याची प्राथमिक माहिती आहे.
त्याला आज नेमकं कसं ताब्यात घेण्यात आलं सर? काय नेमकं महिलेने सतर्कता दाखवली असं
आज एक महिला त्या एटीएम मध्ये पैसे काढण्यासाठी गेली असता त्या महिलेला तो व्यक्ती तिथे संशयास्पद स्थितीत आढळून आला आणि सदरच्या प्रकाराबाबत आपल्याकडे राहता पोलीस स्टेशनला देखील एक गुन्हा काही दिवसांपूर्वीच दाखल असल्याने आप-, आपण त्या संदर्भात बँकेशी देखील व्यवहार केलेला होता. त्याच्यामुळे त्या महिलेने जी सतर्कता दाखवली त्याच्यामुळे आपल्या पोलीस स्टेशनला तात्काळ त्यांनी माहिती कळवली आणि आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ तिथे रवाना झाल्यामुळे सदरचा आरोपी आपल्याला ताब्यात मिळून आलेला आहे.
अशा प्रकारच्या किती तक्रारी आल्या जातात?
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत तरी हा एकच गुन्हा दाखल आहे. लोणी पोलीस स्टेशनमध्ये देखील असा एक गुन्हा दाखल आहे. आणि आता जे या घटनेच्या अनुषंगाने मी सर्व सर्वांना आवाहन देखील करू इच्छितो की आपली देखील अशी कधी फसवणूक झाली असेल किंवा असे कोणी आपल्याकडून एटीएमची अफरातफर केली असेल किंवा आपल्याकडून पैशांबाबत एटीएममधून फसवणूक झालेली असेल तर आपण तत्काळ राहता पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि आमच्याकडे जे एटीएम आहेत त्यांच्या मालकांशी देखील आम्ही या अनुषंगाने संपर्क करत आहोत.
एटीएम मध्ये अं, पैसे काढण्यात जाताना काय काळजी घ्यावी काढणार त्यांना काय आव्हान?
सदरच्या आरोपींची गुन्हे करण्याची कार्यपद्धती बघता मी सर्व नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की ज्यावेळेस आपण एटीएममध्ये प्रवेश करतो त्यावेळेस त्या एटीएमच्या रूममध्ये दुसरा कोणी व्यक्ती असणार नाही याची खात्री करावी. तसेच एखादी व्यक्ती आपल्याला मदत करण्याचा किंवा स्वतःहून पैसे काढून देतो असे आमिष दाखवत असेल किंवा मदत करण्याचे वचन देत असेल तरी अशा व्यक्तीवर विश्वास न ठेवता आपण स्वतः एकट्यानेच ते पैसे काढावे. तसेच एटीएममध्ये असताना आपण जो पिन टाकतो तो पिन टाकताना किमान एका हाताने ते कीबोर्ड झाकून ठेवणं आणि दुसऱ्या हाताने तो पिन टाईप करणं अपेक्षित आहे, जेणेकरून जरी कदाचित एखादी व्यक्ती मागे उभी राहून तो पिन बघत असेल किंवा काय, तर तो त्याच्या दृष्टीस पडणार नाही. तसेच ए टी एममध्ये आपण असताना काही अडचण आली तर जे बँकेचे बँकेने नेमलेले सुरक्षा रक्षक किंवा काही कर्मचारी असतील यांच्याशी संपर्क साधावा, पण अनोळखी माणसावर विश्वास ठेवू नये.